पूर्ण होतंय आणि याचं संपूर्ण श्रेय सचिन दोडके, सायली वांजरे, बाबा धुमाळ, दिलीप भाऊ जातं, कारण का सुरुवातीपासून ह्या चौघांनी त्याचा प्रचंड फॉलोअप केला. आणि दिलीप भाऊंनी आधी एक सुंदर हॉस्पिटल सामान्य मायबाप जनतेशी वारज्यात सुरू आणि त्यानंतर सचिन भाऊ प्रचंड फॉलोअप करून ह्याही भागात एक उत्तम दर्जाचं हॉस्पिटल व्हावं याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांसाठी हा एक खूप आनंदाचा आणि समाधानाचा दिवस आहे, कारण आयुष्य सगळ्यात मोठी अडचण कधी येते, ती येते जेव्हा घरात कोणीतरी आजारी पडतं आणि तेव्हा जी धमछाक कुठल्याही कुटुंबाची होते ती आपण सगळ्यांनीच कधी ना कधी किंवा कोविडच्या काळात तर आपण सगळ्यांनीच अनुभवली आहे. मी स्वतः एक सर्वायव्हिंग फॅमिलीमधून आलेली आहे. माझ्या वडिलांना एक नाही, दोन नाही, 3 वेळा कॅन्सर झालेला आहे आणि त्यावेळेस पांडुरंगानंतर त्याचं दर्शन मला कोणी दिलं असेल तर त्या डॉक्टरांनी दिलेलं आहे. आणि आज माझे वडील आज आहेत, त्याचं संपूर्ण श्रेय या भारतातल्या उत्तम डॉक्टरांना जातं. डॉक्टरांची ही जी सेवाभावी वृत्ती असते ती कोविडमध्ये तर आपण पाहिलीच, पण साधारणपणे क्लिनिकल डायग्नोसिस म्हणजे टेक्नॉलॉजी, तंत्रज्ञान खूप असतं. ह्याही हॉस्पिटलमध्ये अतिशय उत्तम तंत्रज्ञान आणि टेक्नॉलॉजी असणार आहे, पण भारताची सगळ्यात मोठी खासियत ही क्लिनिकल डायग्नोसिस आहे. म्हणजे अनेक वेळा आपण आपल्या फॅमिली डॉक्टरकडे गेलो की तो आपल्या चेहऱ्याकडे बघूनच आपल्याला सांगतो की तुम्हाला हा आजार झाला आहे. कारण आणि या संपूर्ण वारज्याच्या बाबतीत हा एक अतिशय सुंदर हॉस्पिटल होतच आहे, पण त्याबरोबर ही सेवाभावी वृत्ती ही सातत्याने राहील. आज महाराष्ट्र सरकारचे मी मनपूर्वक आभार मानते की त्यांनी हे काम पूर्ण करण्यासाठी आवर्जून आज हे सगळे उपस्थित राहिले. पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशनचेही खूप मोठं योगदान या कामात आहे. एकच माझी मागणी महाराष्ट्र सरकारकडे, दोन छोट्या मागण्या खरं तर आहेत की अनेक दिवस इथे नगरसेवक नाही आहेत, त्याच्यामुळे गेले 2-2.5 वर्ष इलेक्शन न झाल्यामुळे आज या भागातल्या सर्वसामान्य मायबाप जनतेने कुणाकडे जावं हा एक खूप प्रश्न मोठा त्यांच्याकडे येतो. केंद्रीकरण व्हावं, जे स्वप्न आदरणीय कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी पाहिलं.